संतोष देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणात आज दुसरी सुनावणी पार पडली आणि या सुनावणीत अनेक महत्त्वपूर्ण गोष्टी घडल्या. या संपूर्ण खटल्याची दिशा नेमकी काय असणार आहे हे आता हळूहळू स्पष्ट होताना दिसतंय. आज कोर्टात नेमकं काय घडलं, सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी नेमकं काय म्हणणं मांडलं, आरोपींच्या वतीनं नेमकी काय मागणी करण्यात आली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाल्मिक कराडनं तो निर्दोष असल्यामुळं त्याची मुक्तता करण्यासाठी जो अर्ज केला आहे त्या अर्जात नेमकं त्यानं काय म्हटलंय आणि त्याची खरंच निर्दोष मुक्तता होऊ शकते का, या सगळ्या मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येनंतर महाराष्ट्रात एक संतापाची लाट उसळली होती. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही आपल्या सगळ्यांचीच भावना होती. पण शिक्षा होणं हे काही तुमच्या आणि माझ्या भावनेवर अवलंबून नाही आहे, तर ते न्यायालयात जो युक्तिवाद होतो त्यावर अवलंबून असणार आहे. त्यामुळं न्यायालयात नेमका काय युक्तिवाद सुरू आहे हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. यातून संतोष देशमुखांचा खटला हा नेमका कोणत्या दिशेने चालला हे तुमच्या लक्षात येईल. त्यामुळं न्यायालयाच्या सुनावणीत नेमकं काय चाललंय तेच आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर आज न्यायालयाची दुसरी सुनावणी होती. या सुनावणीत कोर्टात नेमकं काय घडलं, तर मागच्या सुनावणीत आरोपी क्रमांक 1 म्हणजे वाल्मिक कराडनं काही कागदपत्र मागितली होती. ती कागदपत्र आज CIDनं वाल्मिकला दिली. म्हणजे ही कागदपत्र आधी कोर्टात सादर केली जातात आणि मग ती कोर्टामार्फत आरोपींना पुरवली जातात. तशी ही कागदपत्र आज आरोपींना पुरवली गेली. त्यात काही सीलबंद कागदपत्र आहेत. जी कागदपत्र गोपनीय आहेत ती कागदपत्र सील उघडेपर्यंत आरोपींना देऊ नयेत अशी विनंती सरकारी वकिलांनी आज कोर्टात केली. त्यासोबतच संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ हा कोर्टात आज सादर करण्यात आला. तुम्हाला माहिती असेल की पोलिसांना आरोपींच्या मोबाईलमध्ये जवळपास 15 व्हिडिओ सापडले होते. हे व्हिडिओ फॉरेन्सिक लॅबकडे देण्यात आले होते आणि आता फॉरेन्सिक तपासणीनंतर ते व्हिडिओ कोर्टाला सुपूर्त केले गेलेत. हे व्हिडिओ बाहेर प्रसिद्ध करू नयेत अशी विनंती सरकारी वकिलांनी आज कोर्टात केली, कारण जर हे व्हिडिओ बाहेर आले तर जनतेच्या मनातल्या भावना आणखी तीव्र होऊ शकतात आणि त्यामुळं कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी भूमिका उज्ज्वल निकमांनी मांडली. तुम्हाला माहिती आहे की व्हिडिओचे स्क्रीनशॉट बाहेर आले होते, त्यामुळं सुद्धा मोठा गदारोळ झाला होता. सोशल मीडियावर एक संतापाची लाट उसळली होती. जर हा व्हिडिओ बाहेर आला तर लोक रस्त्यावर येऊ शकतात आणि एकंदरीतच कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हे व्हिडिओ गोपनीय राहावेत अशी सरकारची भूमिका असणं साहजिक आहे. तीच भूमिका सरकारी वकिलांनी आज कोर्टात मांडली.
आता याबद्दल कोर्टानं आरोपींचं म्हणणं मागवलंय. पुढच्या सुनावणीच्या वेळी म्हणजे 24 तारखेला ज्यावेळी पुढची सुनावणी होईल त्यावेळी याबद्दल आरोपींचं नेमकं म्हणणं काय आहे ते कोर्टात मांडलं जाईल आणि मग त्यावर युक्तिवाद होईल आणि त्यानंतर कोर्ट हे व्हिडिओ व्हायरल करण्याची परवानगी देतं की नाही हे बघावं लागेल. याशिवाय आणखी एक महत्त्वाची घटना आज कोर्टात घडली. ती घटना म्हणजे वाल्मिकची चल आणि अचल मिळकत जप्त करावी अशी मागणी सरकारी वकिलांनी कोर्टात केली. सरकारी पक्षाकडून ही सगळी मालमत्ता जप्त करण्यात यावी अशी मागणी केली आहे. तुम्हाला आठवत असेल की वाल्मिकवर मकोका लागलेला आहे आणि मकोका लागल्यामुळं त्या मकोकाच्या अंतर्गत आरोपीची संपत्ती जप्त करण्याचा अधिकार मकोका कायद्यानुसार सरकारला देण्यात आलेला आहे. तशी विनंती सरकारकडून आता न्यायालयात करण्यात आली आहे. त्यावर वाल्मिकचा खुलासा मागितला जाईल आणि त्यानंतरच्या सुनावणीत त्यावर युक्तिवाद होईल आणि त्यानंतर ही संपत्ती जप्त करायची की नाही हे ठरेल. ही संपत्ती का जप्त करायची? तर तुम्हाला माहिती असेल की मकोका हा कायदा संघटित गुन्हेगारांना लावला जातो. मग ही संपत्ती संघटित गुन्हेगारीच्या माध्यमातून कमावलेली असू शकते, त्यामुळं या संपत्तीवर टाच आणली जाते. यातून वाल्मिकच्या आर्थिक नाड्या आवळण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असं दिसतंय. यानंतर आज कोर्टात सगळ्यात महत्त्वाची घटना घडली. ती घटना म्हणजे वाल्मिकनं स्वतः निर्दोष असल्याचं सांगितलंय आणि तो आपल्याला मुक्त करावं यासाठी त्यांनी कोर्टात अर्ज केलाय. काय म्हणतोय वाल्मिक या अर्जात? तर संतोष देशमुखांच्या खुनाच्या आणि आवादा कंपनीला मागितलेल्या खंडणीच्या अशा दोन्ही प्रकरणात माझा काहीही संबंध नाही आहे असं त्याचं म्हणणं आहे. तपास यंत्रणांकडे तसा कोणताही प्राथमिक पुरावा नाही आहे असंही त्याचं म्हणणं आहे. त्यामुळं मला आता मुक्त करण्यात यावं असं त्यांनी या अर्जात म्हणलं आहे. यावर कोर्टानं CIDला त्यांचं म्हणणं मांडायला सांगितलं आहे. हे म्हणणं पुढच्या तारखेला म्हणजे 24 तारखेला कोर्टात मांडलं जाईल. मग त्यावर सुनावणी होईल. या सुनावणीत वाल्मिकचे वकील युक्तिवाद करतील आणि त्यानंतर CIDतर्फे युक्तिवाद केला जाईल आणि मग या अर्जावर कोर्ट निर्णय देईल. म्हणजे हे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की वाल्मिक निर्दोष मुक्ततेसाठी प्रयत्न करतोय, पण तसं नाही आहे. त्याची निर्दोष मुक्तता होणार नाही हे त्याला सुद्धा माहिती आहे. मग वाल्मिक हे नेमकी मागणी कशासाठी करतोय? तर वाल्मिक यातून वेळ काढूपणा करतोय. खटला जास्तीत जास्त दिवस कसा चालेल यासाठी प्रयत्न करतोय. कारण जर वाल्मिकनं हा अर्ज केला नसता तर सरकारी पक्षाकडून आरोपांचा ड्राफ्ट चार्ट कोर्टात सादर केला गेला असता आणि त्यानंतर चार्ज फ्रेम करावेत की करू नयेत यासाठी चार्ज फ्रेम करण्याची प्रक्रिया पार पडली असती. त्याबद्दल कोर्टात युक्तिवाद झाला असता. पण वाल्मिकनं आता हा अर्ज केल्यामुळं आधी या अर्जावर सुनावणी होईल आणि मग चार्ज फ्रेम करण्याची प्रक्रिया पार पडेल आणि त्यानंतर मग खटला सुरू होईल.
यामुळं दिरंगाई होईल आणि खटला चालायला वेळ लागेल. आता वाल्मिकच्या या अर्जावर वाल्मिकचे वकील नेमका काय युक्तिवाद करतात आणि सरकारी बाजूनं त्याच्या विरोधात काय भूमिका मांडली जाते आणि कोर्ट या अर्जावर नेमकी काय भूमिका घेतं हे पुढच्या सुनावणीत आपल्याला समजेलच. पण तोपर्यंत वाल्मिक वेळकाढूपणा करतोय असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि असंच अभ्यासपूर्ण विश्लेषण ऐकण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.